क्रीडावृत्त. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आज भारतीय क्रीडापटूंनी चमकदार कामगिरी करत एका सुवर्णपदकासह चार पदकांची कमाई केली आहे. महिलांच्या आर टू दहा मीटर एअर रायफल प्रकारात टोक्यो पॅरालिम्पिक स्पर्धेत दोन पदकं जिंकणारी नेमबाज अवनी लेखरानं भारतातला भारताला स्पर्धेतलं पहिलं सुवर्णपदक मिळवून इतिहास रचला आहे. या सुवर्णपदकासह सलग तीन पॅरालिम्पिक स्पर्धेत पदक जिंकणारी ती पहिली भारतीय खेळाडू ठरली आहे. तर याच प्रकारात मोना अग्रवालनं कांस्य पदक पटकावलं. पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात मनीष नरवालनं रौप्य पदक पटकावलं. या स्पर्धेत पहिल्यांदाच पदार्पण केलेल्या प्रीती पालनं महिलांच्या शंभर मीटर धावण्याच्या स्पर्धेत कांस्य पदक पटकावलं. पुरुषांच्या पॅरा बॅडमिंटन स्पर्धेत नितेश कुमारनं पुढची फेरी गाठली आहे. महिलांच्या तिरंदाजी प्रकारात सरितानं आगेकूच केली आहे. नौकानयनमध्ये अनिता आणि कोंगाना पल्ले या जोडीनं पुढची फेरी गाठली आहे. या यशासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व खेळाडूंचं अभिनंदन केलं आहे.